नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय. काही जिल्ह्यात अतिवृष्टीसारखा तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. रात्रीच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला रात्रीच्या दरम्यान आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान. तर ह्यावेळेस अरबी समुद्रामध्ये मोठे वातावरण बदल होईल. अरबी समुद्रात निर्माण झालेले दमट आणि उष्ण वारे या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण वाढत असल्यामुळे हे प्रमाण अचानक वाढून महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीला हे वारे जोराच्या वेगाने धडकून बंगालच्या उपसागराकडे दाखल होणार आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र तीव्र होऊन भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्रातही पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यात जबरदस्त मुसळधार स्वरूपात, काही भागात मध्यम, काही भागात हलका तर काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्रीचा आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्यरात्री आणि पहाटेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला रात्रीचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक इकडे हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्वेकडे जोर जास्त राहील, वारा देखील राहील. विशाखापट्टणमला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जगदलपूर, रामगुंडम मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा इकडे मध्यम स्वरूपात राहील. रायपूरच्या दक्षिण भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे जोर कमी राहील आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर क कमी पावसाची शक्यताही सांगली, कोल्हापूर, सोलापूरचा काही परिसर हलका मध्यम पाऊस राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज हा सोलापूर, कुरुळ, वेलाटी, जामगाव, मंगरुळी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोल, वडोला, तांदवाडी, अंगार, शेतपल मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, मौदबुद्रुक, भालवानी तसेच करकंब, शेतपल हलका पाऊस राहील. बेंबडे, टेंभुर्णीला हलका पाऊस राहील. कुरुळवाडी, अरणगावलाही मध्यम स्वरूपात राहील. वांगी, इंदापूर, केरण, बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे जोर कमीच बघायला मिळणार आहे. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा जोर सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा या भागात मध्यम स्वरूपात राहील. बाची बेळगावला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. जोरदार पावसाची शक्यताही रात्रीच्या दरम्यान कणकवली, कडेगाव, पटेगाव, तिघळा, राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माकंजन, सरवाडा, कोयना, पटण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर रात्रीच्या दरम्यान जास्त राहील. लोटे, चिपळूण, सरवाट तसेच चाकदेव, वसोटपोट, खेड, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम हलका राहील. महाड, वर्धन, गोरेगावलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या भागामध्ये पश्चिमेकडे जोर जास्त राहील. टाला, इंदापूर, लवासा, झिटे, सौंदगर, आंबे, कळवण, नागोठाणा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंझारी, पेनलाई मध्यम स्वरूपातील. शिरवळ, खोपोली, कामशेतलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज कडेगाव, राहू, नार्वे, बोरी, पुणे जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. मिरजगाव, जामखेड, कार्डा, आष्टीला मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी या भागात ठिकठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आल्याने टाकळी ढोकेश्वर, आळकुटीलाही हलका मध्यम रात्रीच्या दरम्यान राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज श्रीरामपूर तालुकाबांच्या भागात राहील. पुलतांबालाही काही भागात हलका, काही भागात मध्यम राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता रायगड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी मध्यम हलका राहील. काही भागात जोरदार स्वरूपात राहील. जसे शिरवळ, खोपोली, कामशेतला जोरदार स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे कर्जत, कुसर, पेटणार राहील. मुरबाड, आंबेगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. ठाणे, मुंबई, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार हलका मध्यम राहील. पालघर, मान्नर, कुडण, बोईसर, वाणीगाव, कासाक रोड हलका राहील. तर जबरदस्त पावसाची शक्यताही घाटमाथ्याच्या भागात राहील. आंबेगाव, मुरबाड, बदलापूर, कर्जत, कुसर, शिवाले, वैशाखरे, सम्राट गुंडा, शहापूर आणि खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुनगाव, वाडीवारे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
तसे रात्रीच्या दरम्यान नाशिक जिल्ह्याकडे जोर कमीच राहील. नाशिक जिल्ह्याकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, नागपूर, मानसाखरे या भागात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमीच राहील. तसेच कळवण, देवळा, सटाणा, औटी, ताहाराबाद हलका पाऊस राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे दिवी, दुसाने, रनाळा, नंदुरबार, शहादा, करपाली आसपासचा परिसर, तलोडा तलोडा अक्कलकुवा हलका पाऊस राहील. आणि धुळे जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. जैतपूर, गोडी, इसाले, जालोड, अंमळनेर, कापडणे या भागात राहील. इतर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. चोपडा, काडोरे, आव्हाड, हिरापुरा, यावल, फैजपूर, भुसावळ, जळगाव आणि तसेच धरणगाव, एरंडाळ मध्यम स्वरूपात राहील. बडगोपाचार पाऊस जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेहोंबे, चाळीसगाव, नांदराणे, मालगाव, नांदगाव तसेच कन्नड, हतनूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर संस्थित पिंपरी, काचूर, पाचूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच जालना जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. तानवाडी, पानवाडी, रामशेकोशोटा, बदनापूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभडीला जोरदार स्वरूपात राहील. हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गेवराई, उमापूरला जबरदस्त राहील. मांजलगावलाही जबरदस्त स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, धारूर, केज तसंच कळंब, मासा, तारकेटभूम मध्यम पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे वैरभंग, पाणीवाशीला मध्यम स्वरूपात राहील. लातूर, शुरांतपाल, उदगीर, निलंगणा, हलसी, भालकी, बीदर मध्यम पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुदूरलाही मध्यम हलका राहील. नांदेड बघायला या जिल्ह्याकडे नांदेड बघायला मुखेड, अद्रापूर, भोकर, तमसा, हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, मरचुंदी मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी तसेच पाथरी, जिंतूर, मठ्ठा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे औंध, हिंगोली, कळमनुरी जोरदार स्वरूपात राहील. आणि तसेच वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, पिकलचनखेडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, डोंगाव, मेकर मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, तेल्हारा, जळगाव, जमत आणि अकोला, बोरगाव, मंजू मध्यम हलका राहील. अमरावती जिल्ह्याकडे मोर्शी, आष्टी, अमरावती, बडनेरा ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटके, धारवा, रिजवई इकडे हलका पाऊस राहील. पांढरकवडा, घाटंजीलाही हलका राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा इकडे हलका पाऊस राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. तुमसा, तिळा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. चंद्रपूर, बल्लारपूर, गजवाली मुसळधार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा सुरुवातीला कोकण विभागाकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी मध्यम स्वरूपात राहील आणि सोलापूर जिल्ह्याकडे जोर कमीच राहील. तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा हलक्या सरींचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्राकडे जोर कमी राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये पुणे इकडे ढगाळ स्थिती राहील आणि मुंबई, रायगड, नाशिक, जळगाव, धुळे हलक्या सरींचा अंदाज आहे. धुळे आणि जळगावच्या दक्षिणेकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वगैरे, हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या सुरुवातीला राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे जोर कमीच राहील. अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर मध्यम हलका राहील. चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा, नागपूर इकडे हलक्या सरींचा अंदाज मध्यरात्रीच्या सुरुवातीला बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीला पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी कमी राहील, मात्र चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज अहेरी, भामरागड, एटापल्ली, पासीवाडा, सुंदरा, गिरवाडा, पाराकोट जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, मुलसावलीला जोरदार स्वरूपात राहील. गडचिरोली, धनोरा, चिरमुरा, नाटी चोकलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. चारकुबकी, चिमूर, ब्रह्मपुरी, देसिंग, दिगुरी मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, तुमसर, गोंदिया तसेच रामटेक, नागपूर इकडे मध्यम पावसाचा जोर मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही आणि पहाटेच्या दरम्यानही हलका मध्यम पाऊस सोलापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.